नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाला ही सुरुवात झालेली आहे. त्यामध्येच बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत की बाबा आमच्या जिल्ह्यामध्ये अद्याप वाटप सुरू झाले की नाही याबद्दल एक व्हिडिओ बनवा. त्याचमध्ये त्यांचे असे देखील प्रश्न आहेत की आम्ही KYC करून जवळपास एक महिना होत आला तरीही अद्याप खात्यामध्ये रक्कम जमा कशामुळे झाली नाही, ह्याचं आम्हाला कारण सांगा. त्याचप्रमाणे कमेंट्सच्या माध्यमातून असेल, इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल व ईमेल व आधार केंद्राला थेट भेट देऊन देखील बरेचसे शेतकरी म्हणत आहेत की याबाबत काय अपडेट आहे ती आम्हाला नेमकी व्हिडिओच्या मार्फत कळवा. त्याचप्रमाणे आता बघा, मी ज्या ज्या जिल्ह्यांची नावे घेणार आहे त्यामध्ये तालुक्यातले जे जे छोटे छोटे गावं आहेत अशा गावांची नावं घेणार आहे ज्यामध्ये वाटपाला ही सुरुवात झालेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होत आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्यामध्ये होतील तेवढे जिल्हे घेण्याचा मी ट्राय करेल. त्याचप्रमाणे बाकी जर जिल्ह्यांची जी काही अपडेट आहे ती या व्हिडिओमध्ये जर झाली नाही तर पुढच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक बघा, कारण तुमच्या गावाचा नावाचा उल्लेख या व्हिडिओमध्ये केला जाऊ शकतो. तर चला वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या व डाव्या साईडला जो काही घंटा दिसतोय त्याला दाबा, म्हणजेच बेल आयकन दाबा, म्हणजे पुढची अपडेट तुमच्या गावाची लवकरात लवकर मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, शेतकऱ्याचा सर्वात मोठा ह्यांनी प्रश्न मांडला आहे की KYC करून आता एक महिना उलटून गेला तरीही खात्यावर रक्कम जमा झाली नाही. आमचा जिल्हा लातूर आहे व लातूरमध्ये या या गावातून आम्ही येतो. त्याचप्रमाणे बाकी भंडारा जिल्ह्यातून एक दोन अशाच कमेंट आल्या होत्या. तर चला आपण ह्यांच्या एका एका जिल्ह्याचं आता वर्णन घेऊया. एका एका आता मी जी काही गावाची नावं सांगतोय त्या त्या गावामध्ये रकमेचं वाटप हे सुरू झालेलं आहे व याद्या लावण्यात आल्यात. तर चला आपण एक एक करून गावाची नावं घेऊया. आपण आता सुरुवात आपण परभणीपासून करणार आहोत. परभणीमध्ये बघा, टाकळी असेल, त्याचप्रमाणे लोहगाव असेल, झाडगाव असेल, वांगी असेल, धर्मापुरी व खानापूर हे जे मेन मेन गावं आहेत ह्यांच्यामध्ये याद्या लावण्यात आलेल्या आहेत. आता उर्वरित ज्या काही गावांची नावं घेतो मी, बलसा असेल व उमरी असेल, तामसवाडी, आनंदवाडी ह्यांनी याद्या आता ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की याद्या लावल्या नाहीत, तुम्ही तलाट्यांना भेटा, त्यांच्याकडे याद्या दिलेल्या आहेत. तर हे झालं परभणी जिल्ह्याचा उल्लेख. आता परभणी जिल्ह्यामध्ये बाकी जे काय असेल, पूर्णा असेल व पिंगळी असेल, मरसूळ असेल, ह्यांचं देखील याद्या आलेल्या आहेत. तुमच्या खात्यावर देखील येत्या 2 ते 3 दिवसात रक्कम जमा होणार आहे. तर आपण ह्यानंतर दुसरा जिल्हा घेऊया. दुसरा जिल्हा येतो आता लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याची आपण अपडेट घेऊया. लातूर जिल्ह्यामध्ये आता बघा, लातूर जिल्हा, आता लातूरसोबतच धाराशिवकरांचं देखील म्हणणं आहे की बाबा आम्हाला का नाही, तुम्हालाही मिळणार आहे, 2 ते 3 दिवस थांबा, म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या देखील खात्यावर येणार आहे. तर आपण एक एक करून आता <clears throat> बाकी जिल्ह्याची आता अपडेट घेऊया. आता लातूरमध्ये बघा, जळकोट तालुका असेल, जळकोट असेल, लातूर असेल, त्याचप्रमाणे निलंगा असेल, उदगीर असेल, ह्या तालुक्यांना वाटपालाही सुरुवात झालेली आहे. ह्यामध्ये बघा, आता मी आता ह्याच्यामध्ये जर गावांची नावं घ्यायला गेली तर व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. आता मी तालुक्यांचीच नावं सांगतो. उदगीर असेल, त्याचप्रमाणे निलंगा झाला, रेणपूर असेल, ह्या तालुक्यांना वाटपाला ही सुरुवात झालेली आहे. तर उर्वरित आता बाकी जिल्ह्या बाकी तालुक्यांची काय अपडेट, आता बाकी गावांची काय अपडेट, आता तुम्हाला एकच सांगू इच्छितो, लातूर व परभणीला वाटप सुरू झालं आहे, त्याचप्रमाणे बाकी जिल्ह्यांना देखील झालं आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व आता मी ह्यामध्ये एक डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे, या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. त्यामध्ये ज्या काही गावांना वाटप सुरू झालं आहे लातूर व परभणीचे, त्यांची एक स्पेशल प्रकारे PDF बनवून देईल, तशी कमेंट तुम्ही देखील करा. या व्हिडिओमध्ये जर नाही देणं झालं तर पुढच्या व्हिडिओला नक्की देऊन टाकेल. तर चला पुढच्या जिल्ह्यांची महत्त्वाची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तेही करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.